लवकरच महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडली बहीण योजना सुरू होणार आहे. या योजनाअंतर्गत महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर महिलांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे. कशी असेल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबविण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. नुकतेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा सरकारला खूप मोठा धक्का बसलेला आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये खूप हानी पोचलेली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीचा विचार करून महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही नवीन योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना महिन्याला एक हजार पाचशे एवढी रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. नुकताच विधानसभेमध्ये महाराष्ट्र शासनाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला आहे. यामध्ये आर्थिक दुर्बल घटकासाठी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनाच्या वतीने दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये अनुदान देण्यात येणार आहे. खरे पाहिले तर ही योजना आधीपासूनच मध्य प्रदेशमध्ये राबविली गेली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या कार्यकालामध्ये मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबविण्यात आली होती. या योजनेचे नाव त्यावेळी लाडली बहिणा योजना असे होते. या योजनेमुळे तत्कालीन सरकारला खूप मोठा फायदा देखील मिळाला होता. याच बाबीचे महत्त्व अधोरेखित करून महाराष्ट्र शासनाने सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेहेचाळीस कोटी रुपये एवढे अनुदान दिले जाणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये खूप मोठे अपयश मिळाले असून हा अपयशाचा डाग मिटवून लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी आता सरकारने शिवराज शिवराज सिंग चौहान सरकारप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस कोटी एवढा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यामुळे या योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली जाणार असून जुलै दोन हजारपासून ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली जाणार आहे.